नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
स्त्री शिक्षणाची दारे उघडणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दाम्पत्याच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यातील मंगला थिएटर येथे 5 जानेवारी 2024 रोजी करण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक चित्रपटातील ज्योतिराव फुले यांची भूमिका साकारणारे अभिनेते संदीप कुलकर्णी, सावित्रीबाई फुलेंची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री राजश्री देशपांडे, सत्यशोधक चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर, सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पासाहेब बोराटे, निर्माते सुनील शेळके, सत्यशोधक चित्रपटाचे कार्यकारी निर्माते शिवा बागुल, सहनिर्माते बाळासाहेब बांगर, चित्रपटातील अभिनेत्री मोनिका तायडे, कलाकार जयराज मोरे, कलाकार प्रवीण घरडे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर निलेश बोराटे, सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कुळधरण आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या चित्रपटाच्या प्रीमियर शोस प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या चित्रपटास महाराष्ट्रातील चित्रपटगृहातही भरघोस प्रतिसाद मिळाला आहे.
माझं नाव नीता निकाळजे. प्रथम सत्यशोधक मूवीच्या सर्वच टीमला मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं जीवनचरित्र किंवा त्यांचं कार्य एका पिक्चरमध्ये उतरवणे हे तेवढं सहजासहजी शक्य होत नाहीये, पण जेवढंही त्यांनी उतरवलेलं आहे अप्रतिम उतरवलेलं आहे. तर मला असं वाटतं की आजच्या प्रीमियर शोलाच टॉकीज फुल भरलेली होती. जेवढं जमेल तेवढं आपल्या परीने सर्वांपर्यंत हा मूवी पोहोचवा. विशेष करून बालकांना आणि विद्यार्थ्यांना महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंचा इतिहास माहीत होणं खूप आवश्यक आहे, कारण आज जे स्त्रीची अस्मिता अस्तित्व आहे ती फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुलेंमुळे आहे. त्यामुळे सर्वांना शुभेच्छा.
आणि आज आम्ही सत्यशोधक हा सिनेमा बघण्यासाठी इथे आलेलो. तर खरोखर हा सिनेमा खूप छान आहे आणि महात्मा फुले आणि ज्योतिबा फुलेंचे जे कार्य आहे ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तेच या मूवीमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. सो सगळ्यांनी ही मूवी बघितली पाहिजे, कारण त्यांचे जे विचार आहेत ते अजूनही आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी हा सिनेमा सर्वांनी नक्कीच बघितला पाहिजे. Thank you.
माझं नाव पौर्णिमा धोंडीराम राठोड. मी आत्ता जस्ट सत्यशोधक मूवी पाहिला आहे.
आत्तापर्यंत फक्त जे पुस्तकामध्ये वाचत होतो महात्मा फुले आणि सावित्रीबाई बद्दल, आज प्रत्यक्षात पडद्यावर पाहिल्यानंतर शहारे अक्षरशः आले. त्यांचं कार्याला वंदन आणि सगळ्या पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारताला ही मूवी बघायलाच पाहिजे आणि आपली भाषा ही पुढे घेऊन जायला पाहिजे. धन्यवाद.
मी आत्ताच सत्यशोधक मूवी बघून आलेली आहे आणि मला असं वाटतं की खरंच सर्व मुलींनी ही मूवी बघितली पाहिजे. यातून खूप प्रेरणादायी आहे आणि आत्ता जे आपण शिकत आहोत त्या शिकण्याचे जे आपल्याला भेटलेलं आहे तर त्या या मूवीमुळे भेटलेलं आहे, तर आपण नक्कीच आवर्जून पहा असं मला वाटतं आणि मला खूप आभार आहे मी यांची. Thank you.
मी सुनील शेळके, निर्माता सत्यशोधक. माझ्यासोबत अजून माझे सहकारी निर्माते आहेत आणि आमचे बाळासाहेब बांगर सहनिर्माते आहेत. तर समता फिल्म्स आणि Abhita films production private limited यांच्या वतीने आज दिनांक 5 जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवनमय संघर्षमय जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट आज प्रदर्शित झाला. आम्हाला आज अत्यंत आनंद होतो आहे. गेल्या कित्येक वर्षापासूनची आमची प्रतीक्षा होती की ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा विचार समाजापर्यंत पोहोचावा आणि त्या दृष्टीनं आज जो काही राज्यभरामध्ये वेगवेगळ्या थिएटरमध्ये हाऊसफुलचा आम्हाला प्रतिसाद मिळाला याचा आम्हाला प्रचंड आनंद होतो आहे.
मी बाळासाहेब बांगर, सत्यशोधक चित्रपटाचा सहनिर्माता. खऱ्या अर्थानं जे काय मी आत्तापर्यंत मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला भेटलं, कारण आज हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे आणि हा प्रदर्शित झाल्यानंतर राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक थिएटरमध्ये याला खूप मोठा रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया देखील चित्रपट पाहून आल्यानंतर खूप छान की हा तुमचा चित्रपट वर्षभर चालेल इथपर्यंत लोकांनी छान प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. म्हणून हे सगळं आज ज्या टायमाला प्रत्यक्षात अनुभवलं आहे, आज पाहिलंही आहे, त्याच्यामुळं खरंच आम्हाला या ठिकाणी खूप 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 आनंद होत आहे आज.